शिवमंत्राने शिवतंत्राने धरून शिवमय ताल, पेटवू जनक्रांतीची मशाल, पेटवू जनक्रांतीची मशाल.
शहापूर तालुक्यातील बेडीसगाव येथील ग्रामपंचायत कार्यालय लोकार्पण सोहळा संपन्न. बेडीसगाव येथील नवीन ग्रामपंचायत इमारतीचे लोकार्पण आज भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश बाळामामा म्हात्रे, जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र विशे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. राष्ट्रीय ग- ग्राम स्वराज्य अभियान अंतर्गत सदर इमारत मंजूर झाली असून त्यास अठरा लक्ष इमारतीस व दोन लक्ष सोलार सिस्टीम असे एकूण वीस लक्ष निधी सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षी काम मंजूर होतं. जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र विशे यांच्या प्रयत्नाने सन दोन हजार अठरा एकोणीस या वर्षी बेडीसगाव येथे यापूर्वी जनसुविधा अंतर्गत नवीन ग्रामपंचायत इमारतीसाठी निधी मंजूर झाला होता. त्याच प्रशस्त इमारतीचे आज लोकार्पण भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश बाळामामा म्हात्रे, जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र विशे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्यावेळी प्रस्तावना मांडताना गावातील सदस्यांचा पाढा रवींद्र खाडे यांनी वाचला. ग्रामपंचायत कमिटी अस्तित्वात नसल्याने, प्रशासकीय कारभार असल्याने पंधरा वित्त आयोगाचा निधी येत नसून गावामध्ये विकास कामांवर त्याचा परिणाम होत असल्याचे निदर्शनास आणून दिले व बेडीसगाववर विशेष लक्ष देण्याची विनंती खासदार म्हात्रे यांना करण्यात आली. यावेळी शिवसेना उपतालुका प्रमुख बाळू वरकुटे, नंदकुमार मोगरे, विला विकास गगे, बाळकृष्ण विशे, दीपक लकडे, शिवाजी दिनकर, ग्रामसेवक सचिन बुये, विनायक सापळे, स्वप्नील भेरे, रवींद्र खाडे, लक्ष्मण भोईर, काळूराम बांगर, मुकेश विशे, पत्रकार दिलीप वरकुटे, दिनेश कांबळे, विठ्ठल धारवणे, नामदेव विशे, मालू विशे, काशीनाथ विशे, जनार्दन विशे, कांतीलाल विशे, रमेश हरट, ज्ञानेश्वर विशे, प्रशांत विशे, पोलीस पाटील प्रगती विशे तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ, महिला उपस्थित होते..